मी सुरेश शिंदे, आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन येथील ज्युनियर MIT college या ठिकाणी आहोत. या ठिकाणी काही विद्यार्थी आहेत, पारंपरिक पोशाखमध्ये आहेत, काही शिक्षक आहेत. नक्की काय असणार आहे आयोजन? लवकर शिवजयंती येते, त्यानिमित्ताने या ठिकाणी यांनी जे नियोजन केलं आहे त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. सर नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार सर, मी कपिल खंदारे. मी MIT junior college इथे केमिस्ट्रीचा फॅकल्टी आहे.
बरं, आता हे जे नियोजन आहे म्हणजे भरपूर आता कॉलेजचे मुलं मुली दिसतात, ते पारंपरिक पोशाख घातलेले आहे. नक्की काय नियोजन आहे आपलं?
आजच्या कार्यक्रमाचं नियोजन याच्यासाठीच केलं आहे की शिवजयंती पारंपरिक पद्धतीने आपण कशी साजरी करू शकतो त्याचं एक उदाहरण विद्यार्थ्यांना आणि इतर लोकांनाही कळावं. त्यासोबतच शिवाजी महाराजांचे जे कार्य होते आणि शिवाजी महाराजांची जी कार्यपद्धती होती त्याचीही ओळख विद्यार्थ्यांना आणि इतर लोकांना व्हावी म्हणूनच या जयंतीचं आयोजन केलं आहे.
बरं, आता ह्याचा जो मार्ग असणार तो नक्की कसा असणार?
मार्ग जो आहे, जयंतीची सुरुवात जी आहे ती होणार तळेगाव स्टेशनपासून ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत आणि तिथून नंतर मायमरच्या मेन गेटला हे संपणार.
बरं, आता दरवर्षी असा उपक्रम असतो का ह्याच वर्षी असं काही?
आम्ही दरवर्षी कोविडच्या आधी जी कॉमन रॅली जी निघायची तळेगावमध्ये त्याच्यात आम्ही सहभागी दरवर्षीच व्हायचो, पण यावर्षी आम्ही स्वतंत्र रॅलीचं आयोजन केलेलं आहे.
बरं, याच्यामध्ये वेगळं पण काय आहे? म्हणजे रॅली तर ठिकठिकाणी निघते, वेगळं पण काय आहे याच्यामध्ये?
वेगळं पण ॲक्च्युली कसं आहे की प्रत्येक विद्यार्थी जो आहे हा पारंपरिक पोशाखामध्ये आलेला आहे आणि आजचं जे दिवसाचं जे महत्त्व आहे, शिवजयंती, शिवजयंती म्हणलं की शिवाजी पुढे येतो आणि शिवाजी म्हणलं की दैवत पुढे येतं आणि दैवताला नमन आणि दैवताचं गुणगान हेच आजच्या कार्यक्रमाचं मुख्य जे आहे आयोजनाचं कारण आहे.
ओके, धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. सगळ्यांनी घोषणा द्यायच्यात. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. हर हर जय श्रीराम.
जय श्रीराम.
महादेव. जय शिवाजी. जय भवानी. महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी. जय भवानी. जय शिवाजी. महादेव. महादेव.